नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही भेंडी क्रिस्पी कशी करायची हे दाखवत आहे. हे अर्धा पावशेर भेंडी घेतलेली आहे. तर त्यासाठी एक अर्ध्या वाटीला कमीच बेसन घेतले, एक चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद घेतले, अर्धा चमचा मीठ घेतले, आपण गरजेनुसार घेऊ शकता. 2 चमचे तांदूळ पीठ घेतले, अर्धा चमचा जिरे घेतले, जिरे पूड, अर्धा चमचा धणेपूड घेतले, ओवा अर्धा चमचा घेतला आहे. पाणी आवश्यकतेनुसार लागणार आहे. तर हे सर्व साहित्य त्यासाठी लागणार आहे. तर भेंड्या कशा चिरायच्या हे मी तुम्हाला आता दाखवते आहे. भेंडी चिरण्यासाठी मी आता विळी घेतल्या, कारण विळीवरच छान भेंड्या चिरता येतात. हे दोन्ही बाजूचे काट काढून टाकायचे आणि त्याच्यानंतर जे जे राहिले त्याच्या हे असे तुकडे करायचे. हे कोवळे आहेत त्यामुळे मी मधलं आतलं गाभा काढत नाही आहे. हे फारच कोवळं आहे, त्यामुळे अशा सगळ्या मी भेंड्या चिरून घेणार आहे. हे दोन्ही बाजूचं काढायचं, मधलं असं बघायचं, किडलं असलं तर ती भेंडी घ्यायची नाही आणि नसेल तर अशी घ्यायची. असे पातळ पातळ काप काढून घ्यायचे. असे सर्व भेंडींचे मी आता काढून घेणार. मी ही सर्व भेंडी अशी बारीक चिरून घेतलेली आहे विळीवर. तर आता ही सर्व साहित्य जे दाखवलं ते मी आता एका बाउलमध्ये इथे मिक्स करणार आहे. हे सर्व मिक्स केल्यानंतर मी आता ओवा हा क्रश करून घालणार आहे, त्याशिवाय त्याचा स्वाद त्यात उतरत नाही. त्याच्यानंतर ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करणार आहे हे सर्व पीठ. तेल कढईत तापत ठेवलेलं आहे. आपलं हे सर्व मिक्स झालेलं आहे मिश्रण. तर आपण हे आता थोडं थोडं ह्यात घालून हातानंच आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं घालून हातानंच सोडायचं आहे. आपल्या फ्राय क्रिस्पी भेंड्या तयार झालेल्या आहेत. तर आता मी ह्या काढत आहे. अशा तऱ्हेने माझे क्रिस्पी भेंडीची हे भजी म्हणा किंवा क्रिस्पी भेंडी तयार झालेली आहे. खूप छान अशी मोडते आहे, तुम्ही पाहू शकता. तर माझी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा किती क्रिस्पी झाले भजी, भेंडीची भजी.